आज आपण आपल्या निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच मराठी दोन हजार चोवीस पंचवीस या मिळालेल्या पेटीतील आठ नंबरचं साहित्य बघणार आहोत, वाचन पाटी. यामध्ये आपल्याला एक पाटी दिलेली आहे आणि चाळीस अशा प्रिंटेड स्टिक्स दिलेल्या आहेत. त्या स्टिक्स पॅलेटला लावलेल्या आहेत त्यांनी आणि त्या पॅलेट आपल्याला त्या वाचन पाटीमध्ये टाकायच्या आहेत. बघा, आता मी तुम्हाला बॉक्स ओपन करून दाखवते यामध्ये नक्की काय काय आलेलं आहे. घे बेटा. ओके, काय काय आहे? वाचन पाटी. काढ हे. चेतन, हे खाली घेतो. हे काढा. या पाटीला स्टँड आहे बघा, अशी लागते. काय काय आलं बेटा याच्यामध्ये तुम्हाला? बघा, या स्टिक्स दिलेल्या आहेत. ओके, बघा एक पाटी आलेली आहे अशी आणि या काही स्टिक्स आलेल्या आहेत. बेटा रबर काढतं. एक मिनिट थांब थांब थांब. काही इंग्लिश दिसते आपल्याला, इंग्लिशचं साहित्य. हे संख्यालेख, संख्या वाचनसाठी असेल कदाचित. आणि हे मराठी वाक्य तयार करणे असं काही. हां, आता आपण आधी गणित करूया. हे रबर काढ, हे बाजू ठेव बेटा तो. बघा, तुम्हाला ह्या ज्या स्टिक्स दिलेल्या आहेत, हां बघा याच्यावरून आपण संख्या वाचन करू शकतो. आता किती अंकी संख्या तयार करू शकतो आपण याच्यावरून, सांगा मला.
चार.
चार अंकी. Very good. हे कोणतं स्थान असतं?
एकक.
एकक. हे स्थान दशक,
दशक. हजार.
हजार. Very good. आता टाक बरं सोहम, एककच्या जागी एक अंक टाक. काय वाचन वाचन करा.
एक.
एक. Very good. Ashwini टाक पुढचा अंक टाक एखादा. संख्या वाचा.
एकावन्न.
एकावन्न. Very good. Megha टाक बेटा एक अंक. संख्या वाचन करा.
चारशे एकावन्न.
चारशे एकावन्न. Very good. आता किती कोणतं स्थान राहिलंय?
हजार.
हजार. Very good. टाका बेटा हजार स्थानाच्या जागी एक अंक टाका. एक कोणाचं काम आहे ते? हां, किती आले? संख्या वाचा.
आठ हजार चारशे एकावन्न.
आठ हजार चारशे एकावन्न. बघा आता मी संख्या चेंज पण करू शकते थोडीशी. आता वाचा.
आठ हजार सहाशे एकावन्न.
व्हेरी गुड बेटा.
आठ हजार सहाशे एक.
Very good, clap for everybody. आता आपण हे सगळं आवरू आणि मराठीचं काढा. काढलं का मराठीचं?
हो.
बघा यात काय काय आहे. इसाक, कबूतर, काही चित्र आहे, त्याचं नाव तुम्हाला सांगायचंय.
बटाटा. बटाटे.
बटाटा आहे का?
आलू.
बटाटे,
बटाटे. बटाटे.
गाडी, मुलगा.
मुलगा.
याच्यात असं क्रियापद वगैरे नाही का आहे?
नाही.
हे हे काढा बरं, हे त्यात काही आहे का बघा. हा, हे बघा, यात आहे बघा, बरोबर का?
आहे आहे बरोबर. हो.
आता बघा इथे सुरुवातीला आपण कोणता टाकू शकतो सांगा मला.
आहे.
आहे सुरुवातीला येईल, मग काय येईल?
नाही. ही.
हा, व्हेरी गुड. ही गाडी कुठे आहे?
गाडी.
हम्म, व्हेरी गुड. ही गाडी नाही ना, पण चार श-, चार शब्द येतील असं वाक्य तयार करायचंय.
आहे. छान. छान गाडी.
ही गाडी.
काय आहे? छान आहे. चेतनने सांगितलं बघा, छान शब्द शोधा असेल तर.
नाही. झाड. झाड.
जाड नाही बेटा, जाड कसं येईल?
ही गाडी
बघा बघा कशाच्या मागे आहे का बघा.
छान
वा वा वा, व्हेरी गुड, छान.
आहे. आहे.
आणि आहे शब्द होता ना इतक्यात,
आहे. हा. आहे.
आहे. व्हेरी गुड. वाचा आता वाक्य.
ही गाडी छान आहे.
Very good. तुम्ही असे वाक्य तयार करू शकतात. ही गाडी छान आहे.
आहे.
गाडीच्या जागी तुम्ही हात, मग हात घेतला किंवा काय घेतलं अजून, लसूण, असे वेगवेगळे शब्द आणि त्याला जोडून विशेषण जो कोणतं वापरता येईल तुम्हाला ते तुम्ही लावू शकतात. इथे कर्ताच्या इथे तुम्ही हा, ही, हे, बरोबर, हे टाकलं समजा, हे टाकलं तर काय वाक्य बदलेल बघा बरं.
हे
हे काढतं बेटा चेतन.
हे गाडी.
हे गाडी म्हणता येईल का मग?
नाही.
समजा आपण हे घेतलं तर आता इथे काय बदल होईल?
हे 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 कबूतर छान आहे. छान आहे. हे छान हे हे ट्रॅक्टर छान आहे.
बरोबर. अं, असे तुम्ही वाक्य तयार करू शकतात. तुम्ही असे वेगवेगळे वाक्य तयार करू शकतात, बरोबर.
हा वाघ छान आहे.
अशी तुमची ही वाचनपाटी. या वाचनपाटीमध्ये आपण भाषा, इंग्रजी, गणित हे विषय कव्हर करू शकतो. इंग्रजीचं घ्या तर आता हे हे काढा, हे आवरा, इंग्रजीचं घेऊया. आता इंग्लिशचं काढलं का तुम्ही?
हो.
इंग्लिशचं पण सेम तुम्ही तसंच वाक्य रचना तयार करू शकतात. हां बघा, सांगा अं, काय घेतात पहिले?
This.
This. Okay, टाका धिस.
पुढे काय टाकता येईल बघा.
Is this is This is
This is very good.
a mat. Mat.
This is a mat.
Mat.
आता this is a mat. अजून काय येऊ शकलं असतं? This is a potato. This is a cow आलं असतं का? म्हणजे तुम्ही मॅटच्या जागी तुम्ही काऊ पण टाकू शक ए काऊच आहे ना ही?
हो. नाही.
मग ऑक्स आहे का?
अ.
एक मिनिट थांबा रे. ऑक्स हे मॅट काढा आणि ऑक्स टाका. आता वाक्य बरोबर आहे का बघा.
And
इथे काय येईल? एक काम करा, इथे दॅट टाका.
That is
आता वाक्य बरोबर आहे का बघा. काय चुकलंय मग? व्हेरी गुड, काढा ए काढा. त्याच्या जागी काय येईल? An. Very good. This is an ox. Sorry, that is an ox. बरोबर, व्हेरी गुड. अशी तुम्ही वाक्य तयार करू शकतात. वेगवेगळे चित्र आहे याच्यामध्ये, त्या चित्रांचा वापर करून आपण this, that, is वापरू शकतो. Very good. Clap for everybody बेटा. या वाचनपाटीद्वारे आपण भाषा, इंग्रजी, गणित यांचा अभ्यास घेऊ शकतो मुलांचा. मुलं देखील स्वतः अभ्यास करू शकतात, वाक्य तयार करू शकतात आणि ते वाक्य लिहू शकतात. धन्यवाद.